ही खरी घटना मुंबईचे अंधेरीचे आहे. माझी मामी खूप छान होती. ती मला शेतावर घेऊन गेली आणि जिद्द करू लागली. मी म्हटलं, मामी, हे सगळं ठीक नाही. मामी म्हणाली, अरविंद, तुला माझ्यावर जरासुद्धा कणव येत नाही का? तुला वाटतं का की मी असंच उदास राहावं? मी म्हणालो, नाही मामी, मी तर फक्त हेच इच्छितो की तुम्ही नेहमी आनंदी राहा, पण हे सगळं ठीक नाही आणि तसेही मी हे सगळं कधीच केलं नाही. तेव्हा मामी जोरात हसू लागली आणि म्हणाली, अरे पगला, फक्त एवढीच छोटीशी गोष्ट. ते सगळं तू माझ्यावर सोडून दे, मी तुला एकाच दिवसात कुशल खेळाडू बनवेन. असं म्हणून मामी मला शेताच्या मधोमध असलेल्या एका खोलीमध्ये घेऊन गेली आणि मग. हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या एका रोमांचक गोष्टीमध्ये. आशा करते की तुम्हाला ही गोष्ट खूप आवडेल. माझं नाव अरविंद आहे आणि मी 16 वर्षांचा आहे. मी कॉलेजमध्ये शिकतो आणि सुट्टीत नेहमी माझ्या नानीहाली जातो. माझ्या मामीचं नाव खुशबू आहे आणि दिसायला ती खूप सुंदर आणि आकर्षक आहे. मामीचं वय 35 वर्ष आहे, पण तिला पाहून तिच्या वयाचा अंदाजच येत नाही. तिचे मोठे हिरण्यासारखे डोळे, गुलाबी ओठ, रेशमी काळे लांबसडक केस तिच्या कमरेपर्यंत लहरत असतात. तिचं हसू खूप गोड आहे आणि जेव्हा ती हसते तेव्हा तिच्या गालावर डिंपल पडतात. गावात राहत असूनही मामी नेहमी नटूनथटून राहते आणि प्रत्येक रंगाच्या कपड्यात तिचं अधिकच सौंदर्य खुलते. माझे मामाजी शहरात नोकरीला असतात आणि बहुतेक घराबाहेरच राहतात. मामी घरी एकटी असते आणि सगळ्या कामांची जबाबदारी स्वतःच सांभाळते. जेव्हा मी नानीहाली जातो तेव्हा मामी माझी खूप काळजी घेते आणि मला भरपूर प्रेम करते. मला देखील तिच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतं. तिच्या गप्पा खूप मजेदार असतात आणि ती नेहमी आनंदी असते. यावेळी जेव्हा मी उन्हाळ्याच्या सुट्टीत नानीहाली गेलो तेव्हा मामी मला पाहून खूप आनंदी झाली. तिने माझ्या आवडीच्या पदार्थांचा बेत केला आणि माझं अगदी आदरातिथ्यानं स्वागत केलं. घरात नाना, नानी आणि इतर नातेवाईक सुद्धा होते, त्यामुळे घरात खूप चहलपहल होती. पण मामाजी शहरात होते आणि मामी थोडी एकटी व उदास वाटत होती. एका दुपारी जेव्हा घरातले सगळे लोक आराम करत होते, मी मामीसोबत अंगणात बसलो होतो. हवामान छान होतं आणि थोडी गार वारा सुटली होती. मामी शांतपणे काहीतरी विचार करत होती आणि थोडीशी हरवलेली वाटत होती. मी विचारलं, काय झालं मामी?
तुम्ही थोडं अस्वस्थ वाटताय. मामी हलकंसे स्मित करून म्हणाली, नाही रे अरविंद, मी कुठे अस्वस्थ आहे. फक्त थोडंसं एकटेपण वाटत होतं. मी म्हणालो, मामाजी कधीपर्यंत परत येणार आहेत? मामी दीर्घ श्वास घेत म्हणाली, आत्ता तरी कळत नाहीये बेटा, त्यांचं कामच असं आहे, कधी कधी महिन्यांनी परत येतात. तिच्या आवाजात उदासी होती आणि डोळे किंचित ओलसर वाटले. मामीचं असं उदासपण पाहून मला बरं वाटलं नाही. मी तिला आनंदी करण्यासाठी म्हटलं, मामी, चला ना कुठेतरी फिरायला जाऊया. आत्ता शेतात हवा छान असेल आणि संध्याकाळही होत आलीय. मामीने माझ्याकडे पाहिलं आणि थोडा विचार करून म्हणाली, हो, चला जाऊया. हवामान खरंच खूप छान आहे आणि शेतात फिरायला छान वाटेल. आम्ही दोघं शेताकडे निघालो. शेत गावाबाहेर होतं आणि तिथे खूप शांतता आणि हिरवाई होती. संध्याकाळचं सोनेरी ऊन शेतावर चमकत होतं आणि हवेत ताजेपणा होता. आम्ही शेताच्या मध्यातून जाणाऱ्या पायवाटेनं सावकाश चालत होतो आणि गप्पा मारत होतो. चालता चालता मामीने विचारलं, अरविंद, शहरात तू एकटाच राहतोस ना? तुला एकटेपणा जाणवत नाही का? मी म्हणालो, हो मामी, कधी कधी खूप एकटं वाटतं, पण काय करणार? शिकणं तर गरजेचं आहे ना. मामी माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात एक अजब चमक होती. ती हसत म्हणाली, आणि जेव्हा तुला एकटं वाटतं तेव्हा तू काय करतोस? तिने खोडकर हसत विचारलं. मी थोडा लाजलो आणि म्हणालो, मी काहीच करत नाही मामी, फक्त गाणी ऐकतो किंवा मित्रांशी गप्पा मारतो. मामी हसू लागली, बस, इतकंच? आणखी काही नाही? ती खूप हळूच पण खट्याळ नजरेनं माझ्याकडे पाहत होती. मी अजूनही जास्त लाजलो आणि गप्प झालो. मामीने माझी शांतता समजून घेत म्हणाली, एकटेपण खरंच खूप वाईट असतं अरविंद, विशेषतः जेव्हा कोणी आपलाच माणूस दूर असतो तेव्हा ते अधिक जाणवतं. त्यांच्या आवाजात पुन्हा उदासीनता जाणवू लागली. मी मामीचा हात पकडत म्हटलं, मामी, तुम्ही उदास होऊ नका ना, मी आहे ना तुमच्यासोबत आणि मी तुम्हाला कधीच एकटं वाटू देणार नाही. मामीने माझ्या हातावर आपला हात ठेवला आणि माझ्या डोळ्यात पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत एका तरी अद्भुत गूढतेचा भाव होता. तू खरंच म्हणतोस का अरविंद? त्यांनी हळू आवाजात विचारलं. हो मामी, खरंच सांगतोय, मी त्यांना विश्वास देत म्हणालो. मामीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, तर मग तू माझं सोबत करशील ना? त्यांच्या आवाजात हळुवारपणा आणि भावना दोन्ही होत्या. मी मामीचं म्हणणं समजू शकत नव्हतो. थोडंसं आश्चर्याने मला विचारलं, कसं सोबत मामी?
मामीने माझा चेहरा दोन्ही हातांनी धरला आणि थेट माझ्या डोळ्यात बघत म्हणाली, तुला माहितीये ना अरविंद, तुझे मामा मला बिलकुल वेळ देत नाही. मी खूप एकटी आहे, खूप एकटी, आणि मला तुझी गरज आहे. त्यांचा आवाज हळू होत जाऊन पुटपुटण्यासारखा झाला. मामीचं बोलणं ऐकून मी थोडा घाबरलो. मला समजत नव्हतं की मामी नक्की काय म्हणायचं आहे, पण त्यांच्या जवळकीने आणि डोळ्यांतून दिसणाऱ्या त्या भावनांनी मला अस्वस्थ केलं होतं. शेतांवर संध्याकाळचं सोनेरी प्रकाश पडलेलं होतं आणि मामीचं सौंदर्य या सगळ्यात एक वेगळं वातावरण तयार करत होतं, ज्याने माझं मन आणि हृदय दोन्ही गोंधळलेलं होतं. मामीने माझ्या चेहऱ्याला आणखी जवळ ओढलं आणि हळूच माझ्या ओठांच्या जवळ पुटपुटली, तू तुझ्या मामीचं सोबत करशील का अरविंद? मामीच्या श्वासाची उष्णता आणि त्यांच्या आवाजातलं मोहकपणा माझ्या शरीरात एक सिहरन निर्माण करत होतं. माझ्या मनाने आता त्यांचा हेतू ओळखला होता. माझं हृदय जोराने धडधडू लागलं आणि डोकं पूर्ण सुन्न झालं. योग्य आणि चुकच्याच्या सीमारेषा धूसर होऊ लागल्या होत्या. मी चारीकडे नजर फिरवली. शेत सुनसान होतं. दूरदूरपर्यंत कोणीच नव्हतं. घरसुद्धा इथून खूप लांब होतं. वातावरण पूर्णतः शांत आणि एकाकी होतं. मी काहीच बोललो नाही, ना हो ना नाही. फक्त मामीच्या डोळ्यात बघत राहिलो. माझ्या डोळ्यात बहुतेक प्रश्न दिसत असावा, किंवा कदाचित भीती, कदाचित थोडीशी इच्छासुद्धा. मामीने माझ्या डोळ्यात पाहून माझ्या गोंधळाला ओळखलं. त्यावेळेस वातावरण पूर्णतः शांत होतं. मी मामीच्या डोळ्यात बघत हळूच माझं डोकं नकारार्थी हलवलं. नाही मामी, हे बरोबर नाही. तुम्ही माझ्या मामीसारख्या आहात, मी हळू आवाजात सांगितलं. माझा घसा कोरडा पडत होता आणि आवाज कंपन होत होता. मामीने माझ्या डोळ्यात हिरमोडलेल्या नजरेने पाहिलं. त्यांचा चेहरा थोडा निराश झाला. मला माहीत होतं. मला माहिती होतं की तू नकार देशील, त्यांनी हळू आवाजात सांगितलं आणि माझ्यापासून थोडं दूर जाऊ लागल्या. माझ्या मामीला उदास बघून मला अजिबात बरं वाटलं नाही. मी पुन्हा त्यांचा हात पकडलं आणि म्हटलं, मामी, कृपया रागावू नका. मी फक्त घाबरलो होतो. मामीने माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात अजून थोडी उदासी होती, पण काहीशी आशा दिसत होती. घाबरलास? कशासाठी घाबरलास अरविंद? त्यांनी सौम्य आवाजात विचारलं. मी हळूच म्हणालो, माहिती नाही मामी, पण हे सगळं खूप चूक आहे. मामीने माझ्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हटलं, चूक काय आहे अरविंद? प्रेम करणं चूक आहे का? एकटं वाटणं चूक आहे का?
मी खूप एकटी आहे, अरविंद. खूप. आणि तू मला समजतोस. त्यांच्या आवाजात गोडवा आणि विनंती होती आणि डोळ्यात काहीतरी होतं जे शब्दांच्या पलीकडे होतं. मामीचं बोलणं ऐकून माझं हृदय वितलं. त्यांच्या डोळ्यांतील अश्रू पाहून मला अजूनच वाईट वाटू लागलं. त्यांच्या मासूमपणाने आणि गोडसर दिसणाऱ्या स्वभावाने माझ्या मनावर प्रभाव टाकला होता. मी त्यांना दुःखी पाहू शकत नव्हतो. मी हळूच म्हणालो, मामी, पण मामा. मामीने माझं बोलणं मध्येच तोडत म्हटलं, कुठल्याही माणसाला काही कळणार नाही, अरविंद. हे सगळं फक्त आपल्यातच राहील. एक छोटासा क्षण, एक छोटीशी खुशी. तू मला एवढंसं सुखही देऊ शकत नाहीस का? त्यांचा आवाज जवळजवळ पुटपुटण्यासारखा झाला होता. माझ्या मामीच्या बोलण्यात इतकी भावना आणि प्रेम होतं की मी काहीही नकार देऊ शकलो नाही. मी हळूच होकारार्थी डोकं हलवलं. ठीक आहे, मामीजी. जसं तुम्ही म्हणाल तसं. मी शांत स्वरात म्हणालो. मामीचा चेहरा आनंदाने उजळला. त्यांनी माझा हात घट्ट पकडला आणि म्हणाल्या, खरंच, अरविंद? तू मान्य केलंस? मी हसत म्हणालो, हो मामी, मान्य केलं. मामी आनंदाने उड्या मारू लागल्या आणि मला घट्ट मिठी मारली. Thank you, Arvind. तू खरंच खूप चांगला आहेस. त्यांनी माझ्या केसांवर प्रेमाने हात फिरवला. मामीचं लाड आणि उत्साह पाहून मलाही समाधान वाटलं, पण आतून घाबरटपणाची आणि गोंधळाची भावना होती. आम्ही एक असा मार्ग निवडला होता जो खूप धोके आणि अनिश्चिततेने भरलेला होता. मामीने माझा हात धरून म्हटलं, चल, अरविंद. शेतात एक खोली आहे, तिकडे जाऊयात. इथे उघड्यावर कुणीही येऊ शकतं. मी मामीसोबत शेतातील एका छोट्या खोलीकडे चाललो. ती खोली शेताच्या मधोमध होती आणि चारही बाजूंनी झाडांनी वेढलेली होती. जेव्हा आम्ही त्या खोलीजवळ पोहोचलो तेव्हा बघितलं की दाराला कुलूप लावलेलं होतं. मामी थोडी निराश झाली आणि म्हणाली, अरे, याला तर कुलूप आहे. आता काय करू? मला मामीची निराशा बघून काहीच बरं वाटलं नाही. मी म्हणालो, मामी, तुम्ही काळजी करू नका. मी हे कुलूप तोडतो. मी एक दगड उचलला आणि कुलूपावर टाकला. दोन तीन प्रयासांनीच ते कुलूप तुटलं. मामी आनंदाने टाळ्या वाजवू लागली. वाह अरविंद, खूपच बहाद्दर आहेस तू. माझ्या चेहऱ्यावर स्मित आलं. मी दार उघडलं आणि आम्ही दोघं खोलीत आत गेलो. खोली खूपच घाणेरडी आणि धुळीने भरलेली होती. भिंतींवर कोळ्यांचे जाळं होतं आणि जमिनीवर जाड धूळ जमली होती. बसण्याची काहीही व्यवस्था नव्हती.
फक्त एका कोप्यात एक जुनी चारपाई पडली होती, ज्यावर फाटकी चादर टाकलेली होती. मामीने खोलीकडे बघताच तोंड वाकड केलं. अरे, खूपच घाण आहे ही खोली. मी म्हणालो, हो मामी, ही फक्त शेतीची खोली आहे ना, इथे कोण स्वच्छता करतं. पण काही हरकत नाही, थोडा वेळ बसायला चालेल. आम्ही दोघं त्या गंध आणि धुळीत भरलेल्या खोलीत चारपाईवर बसलो. खोलीत विचित्र वास आला होता आणि धूळ सतत उडत होती. पण मामीला आनंद होता कारण आम्ही एकांतात होतो. थोड्या वेळाने आम्ही खोलीबाहेर आलो आणि घरी परत चालू लागलो. घरी परत आल्यावर मामी थोडी उदास आणि शांत होती. कदाचित त्यांनाही आपली चूक लक्षात आली असावी. मला मामीची उदासी अजिबात आवडत नव्हती. त्यांना आनंदी करण्यासाठी मी म्हणालो, मामी, चला ना, मी तुम्हाला आईस्क्रीम खायला नेतो. बाजारात एक नवीन दुकान उघडलं आहे. खूप छान आईस्क्रीम मिळतं तिकडे. मामीने माझ्याकडे बघितलं आणि हलकीशी स्मित देत म्हणाली, नको रे अरविंद, मला आईस्क्रीम खायची इच्छा नाही. तू जा आणि स्वतःसाठी घेऊन ये. मी म्हणालो, नाही मामी, मी एकटा जाणार नाही. तुम्हीही चला, प्लीज मामी. मी त्यांचं खूप विनवण करू लागलो. मामी थोडा वेळ विचार करत राहिल्या आणि शेवटी तयार झाल्या. ठीक आहे, चल, पण फक्त थोड्या वेळासाठी हं. असं म्हणत आम्ही बाजारात गेलो आणि आईस्क्रीम खाल्ली. मी त्यांना आनंदी करायचं आणि हसवायचं पूर्ण प्रयत्न करत होतो. हळूहळू मामीची उदासी कमी झाली आणि त्या पुन्हा आधीसारख्या हसायला आणि बोलायला लागल्या. पण मला माहिती होतं, आज जे काही घडलं ते आपल्यामध्ये कायमचं राहील आणि याचा परिणाम आमच्यामधल्या नात्यावर नक्कीच होईल. बाजारातून परतल्यावर संध्याकाळ झाली होती. घरी नाना, नानी आणि इतर नातेवाईक गप्पा मारत बसले होते. मामी शांत आणि गंभीर होत्या, पण त्यांनी कोणालाही काहीही कळू दिलं नाही. मीही शांतपणे बसून राहिलो आणि कुणाशी काहीच बोललो नाही. माझ्या मनात फक्त शेतातलं प्रसंग फिरत होतं आणि विचार येत होता की आपण काय चुकीचं केलं आहे का? थोड्या वेळाने मामी उठल्या आणि स्वयंपाकघरात जेवण बनवायला गेल्या. मी विचार केला की चला, मामीला मदत करू, म्हणून मीही स्वयंपाकघरात गेलो. मामी स्वयंपाक करत होत्या आणि थकलेल्या दिसत होत्या. मी म्हणालो, मामी, मी काहीतरी मदत करू का? मामीने माझ्याकडे बघितलं आणि हलकंसं हसत म्हणाल्या, हो अरविंद, करू शकतोस तर थोडी भाजी चिर. मी त्यांच्यासोबत बसून भाजी चिरायला लागलो. आम्ही दोघंही स्वयंपाकघरात काम करत होतो, पण दोघंही गप्प होतो आणि एकमेकांकडे नजर टाळत होतो. मामींनी जेवण बनवलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. मामींनी सासरमुलं आणि सगळ्या नातेवाईकांना जेवण वाढलं आणि चांगलं पाहिलं, पण कोणालाही काहीही संशय आला नाही. रात्र झाली आणि घरातील सगळेजण झोपायला गेले. मीही माझ्या खोलीत जाऊन झोपलो, पण मला झोप येत नव्हती. माझं मन सतत बेचैन होतं आणि फक्त शेतातल्या घटनेबद्दल विचार येत होता. मला खूप भीती वाटत होती की आपण जे केलं ते चुकीचं होतं आणि याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. तेवढ्यात माझ्या खोलीचं दार शांतपणे उघडलं आणि मामी आत आल्या. त्यांना रात्री माझ्या खोलीत बघून मी थोडा घाबरलो. मामी दाराजवळ उभ्या होत्या आणि हळू आवाजात म्हणाल्या, अरविंद, झोपला आहेस का? मी म्हणालो, हो मामी, झोप येत नाही आहे. मामी हळूहळू माझ्या जवळ आल्या आणि बेडच्या कडेला बसल्या. खोलीत अंधार होता, पण बाहेरून थोडीशी चांदणी येत होती. मामींचा चेहरा त्या अंधारातही चमकत होता आणि त्यांची डोळं काहीतरी सांगू इच्छित होती. मामी म्हणाल्या, अरविंद, मला माहितीय की आज शेतात जे काही झालं ते चुकीचं होतं. मला असं करायला नको होतं, पण मी काय करू? माझं मन नाही मानत. मी तुला माझ्या मित्रासारखं मानते आणि मला भीती आहे की काही दिवसात तूही मला सोडून निघून जाशील. मामींच्या आवाजात वेदना आणि डिप्रेशन होतं. त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले होते. मामीच्या बोलण्याने मी आणखी घाबरलो. मी म्हणालो, मामी, प्लीज असे काही म्हणू नका. हे सगळं बरोबर नाही. तुम्ही माझ्या आईसारख्या आहात आणि मी तुमचा भाचा. हा नातेवाईकाचा संबंध योग्य नाही. मी मामीला समजावण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण मामी ऐकण्याच्या मन स्थितीत नव्हत्या. त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाल्या, नातेसंबंध फक्त नावापुरते असतात. अरविंद, येथे तूच असा आहेस जो मला समजतोस. तुझ्या मामाला 1.5 महिना झाला घरी येऊन. मी तुला गमावू इच्छित नाही. मामीच्या आवाजात दुःख आणि नैराश्य स्पष्ट होते. मामीच्या प्रेमळ बोलण्यामुळे पुन्हा माझं मन थायावर राहिलं नाही. मला माहीत होतं की हे सगळं चुकीचं आहे, पण मी मामीला दुःखीही पाहू शकत नव्हतो. त्यांची क्यूटनेस आणि प्रेमळ वागणं माझ्यावर जणू जादू करत होतं. मामीने माझं चेहरा आपल्या हातात धरलं आणि प्रेमाने म्हणाल्या, प्लीज अरविंद, मला नकार देऊ नकोस. मी तुला खूप आनंदी ठेवीन. फक्त एकदा माझं म्हणणं मान. मामीच्या डोळ्यांतून अश्रू आणि ओठांवर विनंती होती. हे पाहून मी पुन्हा हार मानली. मी हलक्या आवाजात म्हटलं, ठीक आहे मामी, जे तुम्ही म्हणाल ते होईल. मामी आनंदाने हसल्या आणि माझ्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, thank you Arvind, तू खरंच खूप छान आहेस. मामी म्हणाल्या, चला, घरात राहू नको, इथे भीती वाटेल. छतावर एक स्टोअर रूम आहे, तिथे जाऊया.
तिथे कोणी येणार नाही. मला हा विचार ठीक वाटला. आम्ही दोघे हळूच खोलीच्या बाहेर पडलो आणि छताकडे निघालो. छतावर अंधार होता, फक्त ताऱ्यांची हलकीशी उजळणारी प्रकाशमान रेषा दिसत होती. आम्ही स्टोअर रूमजवळ पोहोचलो आणि दरवाजा उघडला. स्टोअर रूम छोटं होतं आणि जुनाट सामान भरलेलं होतं. आम्ही एकत्र सामान इकडेतिकडे केलं आणि थोडी जागा निर्माण केली. त्यानंतर आम्ही खोलीत पडलेली एक जुनी चटई काढली आणि ती खाली अंथरली. खोली अजूनही घाणेरडी आणि धूळ भरलेली होती, पण आता राहण्याजोगी वाटत होती. आम्ही दरवाजा बंद केला आणि चटईवर बसलो. खोलीत घनघोर अंधार होता. फक्त दरवाजाच्या फटीतून थोडासा चंद्रप्रकाश आत येत होता. धुळीत चमकत असलेला तो चंद्रप्रकाश वातावरणाला एकदम अनोखा गूढपणा देत होता. मामीने माझा हात पकडला आणि माझ्या डोळ्यात डोळे घातले. त्यांच्या डोळ्यात प्रेम स्पष्टपणे झळकत होतं. मामी हळू आवाजात म्हणाल्या, thank you Arvind, माझं म्हणणं मान्य केल्याबद्दल. मी मामीच्या डोळ्यांकडे पाहिलं आणि हलकंसं हसत म्हणालो, काही नाही मामी. दाट अंधारात फक्त आमच्या श्वासांची मंद, अनियमित स्पंदनं ऐकायला येत होती. मामी माझ्या अधिक जवळ आल्या. त्यांच्या श्वासांची हलकीशी गरम हवा माझ्या चेहऱ्यावर जाणवत होती. त्यांनी माझा हात आपल्या हातात घेतला. त्यांचे हात थोडे थंडसर वाटत होते, पण त्यांची धरलेली पकड मजबूत आणि स्थिर होती. वातावरणात काहीतरी विचित्र शांतता पसरी होती, जणू एक क्षणासाठी संपूर्ण जग श्वास रोखून थांबलं होतं. माझं हृदय वेगानं धडधडत होतं आणि समजत नव्हतं की पुढे काय होणार. माझ्या मनात विचारांचे काहूर निर्माण झाले होते, पण सगळं धूसर होतं, जसं अंधारात हरवलं आहे. तेव्हाच अचानक खाली घराच्या अंगणातून कुठूनसे नव्हे, तर अगदीच जवळून एका वाहनाच्या येण्याचा मंद आणि विचित्र आवाज ऐकू आला. आधी मला वाटलं की हा भ्रम आहे किंवा कदाचित स्वप्न असेल, पण नंतर आवाज जास्त झाला आणि स्पष्ट ऐकू यायला लागला. गाडीच्या टायरांचा रगडा आणि इंजिनाचा आवाज थांबल्याचा क्षण स्पष्ट ऐकू आला. गाडीचं दार उघडण्याचा आणि पुन्हा बंद होण्याचा आवाज सुद्धा ऐकायला येत होता. प्रत्येक आवाज, प्रत्येक हालचाल जणू एखाद्या धोक्याच्या घटनेची घंटा वाजवत होती. मी आणि मामी दोघंही एकदम हादरलो आणि लगेच एकमेकांपासून वेगळे झालो. मामी घाबरून हळू आवाजात फिसफिसली, इतक्या रात्री हे तर मामाजींच्या गाडीचा आवाज वाटतोय. तिचा आवाज थरथरत होता, जणू भीतीने तिचा गळा दाबून धरला होता. माझंही हृदय जणू उडी मारून घशात येऊन अडलं. मी थरथरत्या हातांनी हळूच खिडकीच्या फटीतून खाली डोकावून पाहिलं आणि जे पाहिलं ते बघून माझ्या डोळ्यासमोरून सगळंच उडालं होतं. खाली अंगणात गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात मामाजी उभे होते. हो, हे नक्की मामाजीच होते. त्यांचा उंच कणा, ओळखीची चाल. मामाजी शहरातून परत आले होते आणि ते एकटे नव्हते. त्यांच्यासोबत दिदी होती. दिदीही परत आली होती. हे कसं शक्य आहे? हे सगळं काय चाललंय? माझा चेहरा पांढरा फटक पडून गेला, जसा कुणीतरी माझं सगळं रक्त शोषून घेतलं आहे. भीतीने माझे हात पाय थंडगार झाले, जणू बर्फाचे तुकडे. मामी, हे मामाजी आहेत, मी कसाबसा आवाज काढत म्हणालो. माझा आवाज जणू घशात अडकला होता. आणि दिदीसुद्धा आहे सोबत, दोघंही परत आले आहेत. माझा आवाज कंप पावत होता, जणू तापात काहीतरी बडबडतोय. मामीही जणू एखाद्या मंत्रमुग्ध अवस्थेतून खिडकीतून बाहेर डोकावली आणि ती जवळपास किंचाळलीच. तिचे डोळे भीतीने मोठे झाले होते, काळ्या खोल बोळासारखे. हे भगवान, तिने आपल्या तोंडावर हात ठेवत कुजबुजलं, जणू एखादं भीषण स्वप्न पाहत होती. हे काय झालं? अलीकडे तर त्यांचे येण्याचं काहीही ठरलं नव्हतं. यातलं आधी काहीच कसं नाही सांगितलं. मामी पूर्ण घाबरली होती. तिचा श्वास जोरात आणि अनियमित चालत होता आणि संपूर्ण शरीर थरथरत होतं. खोलीत एक खूपच भीतीदायक शांतता पसरली, जणू कानाचे पडदे फाडणारी शांतता. फक्त खाली गाडीतून आणि लांबवरून येणारे हलके आवाजच त्या शांततेला अधिक भयंकर बनवत होते. मामाजी आणि दिदी यांच्या पावलांच्या आवाजाने, त्यांचं हळूवार संभाषण, दरवाज्याच्या उघडझापीच्या आवाजाने आम्हा दोघांना अक्षरशः दगडासारखं गोठवलं होतं, जणू कोणी आम्हाला फ्रीजमधल्या बर्फासारखं गोठवलं होतं. आम्ही श्वास घेणंही विसरलो होतो, जणू श्वास घेतल्यावर मोठी यातना ओढवणार होती. पश्चात्ताप आणि लाज या भावना क्षणार्धात माझ्या अंगभर विषारी लाटेसारख्या पसरल्या. माझ्या शरीराचा एकाएक कोशिकेशी भान हरपून कोसळणारं वाटू लागलं. हे सगळं किती मोठं चुकलं होतं, किती भीषण चुकलं होतं, याचा पूर्ण भान त्या क्षणाला मला तीव्रतेनं जाणवलं. मामाजी आणि दिदी परत आले होते आणि आम्ही इथे छतावर या सांगटलेल्या स्टोअररूममध्ये होतो. या जाणीवेने माझं डोकं गरगरू लागलं. मला वाटलं, आता मी बेसुद्ध पडलोच. मामीही जणू हळूहळू स्वतःला सावरत होती. तिने हळूच माझा हात सोडला, जो तिने भीतीने घट्ट पकडला होता. ती घाईघाईने उठली. तिच्या डोळ्यात अश्रू होते.
पापण्यांवर मोठ यांसारखा झळकत होता आणि चेहऱ्यावर भीती, लाज आणि पश्चात्ताप यांचे विचित्र भाव स्पष्ट दिसत होते. आतून ती पूर्णपणे तुटलेली दिसत होती, जणू आतून बिखरून गेली होती. अरविंद, तिचा आवाज मंद, खालचा आणि तुटक होता, जणू ती अजून थरथरत रडणार होती. हे सगळं खूपच चुकलं, तिने कसाबसा आपल्या शब्दांना जोडला. मीही जणू एखाद्या झॉम्बीसारखा हळूहळू उठलो आणि मामीकडे पाहिलं. माझ्या डोळ्यातही अश्रू होते, लाज आणि भीतीचे अश्रू, आणि माझ्या मनात एक अतोनात दुःख दाटून आलं. हो मामी, मी म्हणालो. माझा आवाजही तितकाच हलका आणि तुटक होता. हो मामी, आपण खूप मोठी चूक केलीय. मी कसंबसं माझं वाक्य पूर्ण केलं. आम्ही एकमेकांकडे पाहिलंही नाही. मामी घाईघाईने खोलातून बाहेर पडली. अंधारात हरवून खाली घराकडे धावत सुटली, जणू एखाद्या भूतापासून पळत होती. मीही लवकरच तिच्या मागून चालो. अंधार आणि शांतता छतावर अजून अधिक घनदाट झाली होती. आमच्या चुकीचं ओझं, ते दम घुटवणारं ओझं वातावरणात तरंगत होतं. ताऱ्यांनी भरलेली रात्र त्या ओझ्याकडे निःशब्द पाहत होती. त्या दिवसापासून मी ठरवलं, अशा चुका कधीच परत करणार नाही, कारण नात्यांमध्ये मर्यादा असणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, ही होती माझी छोटीशी कथा. तुमचे यावर काय मत आहे ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.